पाच वेशा आणि त्या पाच वेशा एक स्त्री आपल्याला जीवनभर किती कंटाळून टाकायली बघा ना पुरुष मंडळी. एका पत्नीचा सांभाळ करणं, आपण जीवनामध्ये रात्रंदिवस तळमळ करत आहोत, काय करावं, कुठून कमवावं, कसं कमवावं याच्यामध्ये परेशान. त्यानं पाच वेशा घरात आणल्या. पाच वेशाला आता त्यांचं जीवन कसं जा, आता त्या जाणून बुजून वेशाच. मग हे काय करू लागला, प्रत्येक गावामध्ये जात होता पंचक्रोशीमध्ये आणि प्रत्येक गावामधून चोऱ्या डाके पाडून आणत होता. धन आणायचं, त्या वेशेला द्यायचं. आणि मग एक दिवस सगळे गाव चोऱ्या करून झाले, जवळपासचे सगळेच झाले जिल्ह्यातले. आता कुठं चोरी करावी? आणि मग त्या वेश्यांनी विचार केला, यानं एवढं मोठं धन आणलेलं आहे, हे धन जर राजाला कळालं, पहिले राज्य होते, आता आमदार खासदार मंत्री आहेत, पहिले राज्य होते, आणि राजाला जर कळालं की या पंचक्रोशीतील धन संपदा सगळी या धुंदुकारीनं चोरून नेली, आणि जर धुंदुकारीला पकडलं तर ते धन शोधत शोधत आपल्यापर्यंत येतील आणि आपल्यालाही त्याच्याबरोबर राजा शिक्षा करेल, असं वेशाने विचार केला. मग एकमेकींना त्या म्हणत होत्या काय करावं. एक जण म्हणली धन वाचवावं की पतीला वाचवावं, म्हणजे त्या धुंदुकारीला. दुसरी म्हणती आपलं धनच वाचवावं, पती काय अशी किती भेटतील, हे की नाही, कारण त्या वेशाच आहेत ना हो, हा वेशाच आहेत. त्या म्हणल्या धनच वाचवावं, पती किती भेटतील त्याच्याबद्दल काही नाही. मग मात्र त्यांनी काय केलं, आता कसं पतीला हे करावं म्हणून त्यांनी विचार केला, पाच जणीनं याला जीवेच मारायचं. संध्याकाळी त्याला मदिरा पाजली आणि उन्मत्त अशा प्रकारचं त्याला मदिरा पाजून फुल केलेलं आहे आणि त्याला सांगितलं, आता तू एक तर स्वतः मर, नाही तर आम्ही तुला मारणार. ती म्हणला तुमच्यासाठी एवढं कुठून चोऱ्या लुबाड्या करून आणायलो, तुम्ही मला मारणार. त्यानं काही विचार केला नाही महाराज, मारायला सुरुवात केली त्याला. असं मारू लागल्या, परंतु ते म्हणतात ना कळडीला किडा नाही खरतडाला, तुमच्या इकडं हे की नाही म्हण, हा कळडीला किडा नाही खरतडाला मरण नाही. ते काही मरता मरच ना, एवढं मारायला त्याला, पण ते काही मरणा. मग आता काय करावं, हे सापाला जर मारायचं असेल तर एक तर जीवेच मारावं, नाही तर अर्धावट जर सोडला ते साप बदला घेत असते, हे की नाही. मग आता याला सुद्धा तसंच झालं, याला जर अर्धावट सोडलं तर हे आपल्याला काही सोडणार नाही असा विचार केला त्या वेश्यांनी. आणि आता काय करावं म्हणून त्यांनी जळते विखारे, विखारे म्हणजे विंगळ, जळ जळालेली अशी लाल भडक झालेले विंगळ आणले आणि विंगळ त्याच्या तोंडात टाकले. तोंडात टाकू टाकू मारू लागल्या. तेव्हा नाविलाजानं त्याला प्राणाचा त्याग करावा लागला. गतप्राण झाला धुंधुकारी. आणि मग मात्र आता कुठं याला याची अंतविधी कुठं करावी? त्यांनी घरामध्येच खड्डा केला. घरामध्ये खड्डा करून त्याला पुरून टाकला, त्याच जागी पुरून टाकला. आता त्याच्यावर कोण्या प्रकारची विधी आहे का? नाही, कोणत्याच प्रकारचे संस्कार नाही. अंतसंस्कार कशाला म्हणतात की त्या मड्याला पूर्णपणे त्याच्या विद्या पूर्ण कराव्या लागतात. त्याच्या काय काय पूजेचं साहित्य पूर्ण त्याला द्यावं लागतं. त्याला कशाचं व्यसन होतं ते सुद्धा ठेवावं लागतं असं म्हणतात बरं का, आणि ठेवतातही. तर तर त्याचे संस्कार पूर्ण झाले, त्यालाच म्हणायचं अंत्यसंस्कार. त्याच्यावरती कोणतेही संस्कार झाले नाही म्हणून त्याला पुढची गती मिळाली. पिशाच्च योनीमध्ये गेला. पिशाच्च म्हणजे भूत आहे की नाही? पिशाच्च योनीमध्ये गेला आणि पिशाच्च योनीत गेल्याच्या नंतर असा फिरू लागला पिशाच्च योनीमध्ये जाऊन. आता किती दुःख आहे त्या ठिकाणी बघा ना, त्याला काही खायला प्यायला नसतं, काही नाही, काहीच नाही. आणि मग पिशाच्च योनीत फिरायल्याच्या नंतर ह्या वे वेश्या आपलं धनद्रव्य घेऊन निघून गेल्या. निघून गेल्याच्या नंतर आता हा पिशाच्च योनीतला इकडे गोकर्णनाथ महाराजाला कळालं माझा भाऊ मरण पावला, म्हणून ते गया क्षेत्री पुष्कर क्षेत्री गेलेला होता. तिथे जाऊन त्या, त्याच्या नावानं त्यानं वर्ष श्राद्ध केलं, परंतु त्याला काही सुटका झाली नाही. वर्ष श्राद्ध केलं, सगळं केलं, परंतु काही उपयोग झाला नाही. एक दिवस गोकर्णनाथ महाराज फिरत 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 तीर्थक्षेत्रातून आपल्या घरी आले. आता घर ओसाड पडलेलं होतं, कोणीच नाही घरामध्ये, कोणीच घरामध्ये नाही, एवढं ओसाड घर. आणि जे घर ओसाड पडलं ना तर लहान लहान लेकरं म्हणतात या घरात कोणी राहत नाही, भूत राहत म्हणतात का नाही? आणि बघा ना, ते दिसतंयच, त्या घरात कोणी नाही राहणारा माणूस असलं का ते घर भूत बंगल्यासारखं दिसतं. आणि म्हणून त्या घरामध्ये ते पिशाच्च योनीतला धुंधुकारीच फिरत होता. आता एक दिवस गोकर्णनाथ महाराज त्या अंगणामध्ये जाऊन झोपले आणि झोपल्याच्या नंतर आता धुंधुकारीला वाटलं माझा बंधू आहे हा, याला आपण आपली व्यथा सांगावी. बघा ना, अगोदर किती विचित्र वागला, त्यावेळेला कधी गोकर्णनाथ महाराजाला भाऊ म्हणून त्यानं पुकारलं सुद्धा नाही, कधी विचारलं नाही. आणि आज मात्र पिशाच्या योनीत गेला आणि त्याला दुःख व्हायला लागलं ना, आता म्हणतो माझा भाऊ आला, माझा काहीतरी उद्धार करेल.
आणि मग सांगू लागला, काय सांगता तर येतच नाही पिशाची योनीमध्ये, पण समोर आला. आल्याच्या नंतर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे रूप धारण करू लागला. कधी कुत्रा होई, कधी गाढव होत असे, कधी काही काही वेगळ्या वेगळ्या प्रकारानं. गोकर्णनाथ महाराजांनी विचार केला, हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे रूप धारण करून नेमकं माझ्यासमोर कोण येत आहे? आपल्यासारखं माणूस असतं तर आपल्याला दवाखान्यात न्यावं लागलं असतं, परंतु ते महात्मा आहे, ते म्हणतात आता माझं भय नाही पै कोणाचे आणि जन्म मरणाचे दुःख गेले. त्याला काय भीती नसती. महात्मा जो असतो ना त्याला बिलकुल भीती नाही महाराज. काय भीती त्याला माहिती आहे, शरीर पंचमहाभूताचे हे तर कधी बी काळ घेऊनच जाणार आहे. आणि राहिलं आपलं परमतत्व, त्याला तर कधी नात नाशीच नाही ना. म्हणजे नैनम छंदंती शस्त्रानी नैनम दहती पावकाहा, त्याला शस्त्रानं मारल्यानं मारत नाही, कधी पाण्यानं भिजवलं तर भिजत नाही, कधी वाऱ्यानं उडवलं तर उडत नाही. असा असणारं परमतत्व, आणि ते तर माझं खरं आहे, याला कोणीच काही करू शकत नाही. आणि म्हणून गोकर्णनाथ महाराज आपल्या आनंदामध्ये आनंदी आहेत, परंतु विचार करत आहेत हे नेमकं आहे कोण. म्हणून त्यांनी आपल्या जवळ कमंडलू होतं, त्या कमंडलूतलं पाणी घेतलं आणि ते पाणी त्या याच्यावरती फेकलं, त्या पिशाची योनीच्या ते वेगळे वेगळे रूप धारण करू लागला त्याच्यावरती. जेव्हा ते पाणी कमंडलूतलं फेकलं ना, त्यावेळेला त्याला थोडीशी वाचा आली. आल्याच्या नंतर सांगितलं, सांग कोण आहेस तू? त्यानं सांगितलं, गोकर्णा अरे मी तुझा भाऊ आहे धुंदुकारी. मग असे वेगळे वेगळे रूप का धारण करतोय? सांगितलं, मी पिशाच्य योनीमध्ये आलेलो आहे आणि माझी अंतविधी काय व्यवस्थित झालेली नाही, माझा पिशाच्य योनीतून उद्धार होईल असं काहीतरी साधन कर. त्याने सांगितलं, मी तर तुझ्या नावानं वर्ष श्राद्ध केलेलं आहे, काशी क्षेत्री केलं, पुष्कर क्षेत्री, गया क्षेत्री केलं, मग तुझी तुझा उद्धार का झाला नाही? ते म्हणे अशानं काही होणार नाही, मग काय करावं लागेल, तूच काहीतरी उपाय कर म्हणे आणि माझा पिशाची योनीतून मला मुक्त कर. असा धुंदुकारीनं ज्या वेळेला सांगितलं तेव्हा गोकर्णनाथ महाराजांनी विचार केला काय केलं पाहिजे. आणि तेवढ्यामध्ये आकाशवाणी झाली. आकाशवाणी झाली की सत्कर्म करा. काय सत्कर्म करावं म्हणून असा विचार करतोय. तर मग सांगितलं श्रीमद भागवत कथेचं आयोजन करावं. श्रीमद भागवत कथा जर त्याचं आयोजन केलं आणि त्या पिशाच्या योनीतल्या धुंदुकारीला ही कथा जर श्रवण करून सांगितली आणि त्यानं श्रवण केली तर मग मात्र त्याचा उद्धार होईल. मग आता गोकर्णनाथ महाराजांनी श्रीमद भागवत कथेचं आयोजन केलेलं आहे.
सात पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशीची कथा श्रवण करायची, परंतु त्या धुंधुकारीला मंडपात बसताच येईना, ते पिशेचे होता ना, बसता येईना, मग काय करावं काय करावं म्हणून गोकर्णनाथ महाराजांनी सांगितलं, कारण तो पिशाच्या योनीतला जो आहे ना ते येऊन बसला मंडपात आणि सोसाट्याचा वारा आला का ते भरभर उडून जायचं, त्याला बसताच येत नव्हतं. आणि मग सांगितलं की काय नाही, तू एखादं सूक्ष्म रूप धारण कर. आणि जे मंडपाला सात गाठीचा वेळू असत होता पहिला बरं का, आता हे सगळं रेडीमेड निघालं लोखंडाचं. पहिले मंडप कसे होते, ते शामिनी होती, सुती म्हणजे कॉटन कपड्याची, आणि त्याला सात गाठीचा वेळू असायचा. आता बऱ्याच ठिकाणी समजा आहे म्हणा, परंतु सरासरी नाही. का नाही, जे मंडपवाल्यांचा दोष काढू नका बरं का, कारण त्यांचा तरी काय विलाज आहे. ही लोखंडी पाईप जर आणले तरच मंडप राहिला, नाही तर ही अवकाळी रात्रंदिवस कसं परेशान करायले बघतायत ना तुम्ही. मग आता तेव्हा तसं होत नव्हतं, आता सगळा काळमान बदलला, सगळ्या गोष्टी बदलल्या. आता कधीही पावसाळा आपल्या मनावरच असल्याने, कधीही उन्हाळा आणि कधीही हिवाळा, त्याचं काही आहे का? आता हे पावसाळ्याचे दिवस आहेत का, तरी पण पाऊस पडतो, सकाळी सकाळी थंडी वाजते आणि भर दुपारी ऊन लागते, म्हणजे सगळे ऋतू एकेच दिवशी, असा प्रकार आहे. म्हणून यायला ही ते पहिले सात गाठीचे वेळू बंद करावे लागले आणि लोखंडाचे वेळू आणावे लागले. मग ते सात गाठीचा त्यावेळेला वेळू होता, त्याने सांगितलं गोकर्णनाथांनी की दादा तुम्ही याच्यामध्ये सूक्ष्म रूप धारण करा आणि या गाठीमध्ये जाऊन बसा. पहिल्या दिवशी धुंधुकारी पहिल्या गाठीमध्ये वरती बसला आणि सात पहिल्या दिवशीची पूर्ण कथा ऐकली. ऐकल्याबरोबर पहिल्या दिवशी कथा पूर्ण झाली की ती वेळूची गाठ कडकड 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 अशी फुटली. ती फुटली गाठ आणि त्या गाठीतून दुसऱ्या दिवशी दुसऱ्या गाठीमध्ये आला. दुसऱ्या दिवशीची कथा श्रवण केली, दुसरी गाठ कडकड कडकड फुटून गेली. असं सात दिवसापर्यंत त्या धुंधुकारीनं सूक्ष्म रूपामध्ये येऊन कथा श्रवण केली आणि सातव्या दिवशीची कथा पूर्ण झाली. आणि पूर्ण झाल्याबरोबर त्या सातव्या गाठीतून असा मोठा कडकड कडकड कड आवाज झाला आणि त्या आवाजाच्या मधून त्या गाठीतून असा देदीप्यमान अशा प्रकारचा एक सुंदर पुरुष प्रगट झाला. पुरुष प्रगट झाल्याबरोबर गोकर्णनाथ महाराजाला त्यांनी नमस्कार केला आणि नमस्कार करून म्हणू लागला, गोकर्णनाथा भाऊ असावा तर तुझ्यासारखा, कारण तू माझा पिशाच्या योनीतून उद्धार केला.
आणि जीवनामध्ये भाऊ असा काहीतरी संकटकाळी साथ देणारा असावा बर का. आता भाऊ भाऊ साथ देणारे असतात, पण जाऊ जाऊ मात्र साथ देत नसतात बर का. त्याच्यामुळे सगळा सत्यानाश होतो घराचा. भाऊ भाऊ किती चांगले जरी राहिले ना तरी जाऊ जाऊला पटत नाही. त्याला काही ना काहीतरी कानामध्ये संध्याकाळी सांगताल आपल्या मालकाचे की आम्ही तुमच्या भावानं असं केलं, तुमच्या भावानं तसं केलं, तुम्हाला तर काही कळतच नाही, त्यांनी असं तिकडं त्यांचे एवढं मोठं बँक बॅलन्स आहे, तुम्हाला काय माहिती आहे, तिकडं रुपया नसू दे त्याचा, पण बाया सांगायचं म्हणल्यावर सांगतात ते त्याचं मस्त पदर गच्च करून बसलेलं आहे, तुम्ही असंच आपलं घरात आणत राहा, तुमचं मोकळ्याला मोकळेच तुम्ही, काहीच नाही. असं काहीतरी बाया फुसकारी मारतात आणि दोघा भावामध्ये फूट पाडून टाकतात. परंतु धुंधुकारी सांगू लागला म्हणे, गोकर्णनाथा अरे तुझ्यासारखा भाऊ असावा की माझा पिशाच्च योनीतून उद्धार केला म्हणे तू. आणि मग मात्र असं त्यांचा संवाद सुरू असताना पाहता पाहता स्वर्गामधून वैकुंठातून भगवंताने विमान पाठवलं. कशासाठी? धुंधुकारीला नेण्यासाठी. धुंधुकारीला नेण्यासाठी भगवंताचे पार्षद विमान घेऊन आले आणि आल्याच्या नंतर ते धुंधुकारी विमानामध्ये बसणार. तेवढ्यामध्ये गोकर्णनाथ महाराजांनी आवाज दिला, ओ थांबा. सगळे पाहू लागले. पार्षद म्हणले काय झालं, असं कसं तुम्ही एकट्याला नेता म्हणे, माझ्या सगळ्या गावकरी मंडळीनं कथा श्रवण केली आणि तुम्ही एकट्यासाठी विमान आणलं. मी तर सर्व गावकऱ्यांना सांगितलं. ते म्हणले बरोबर आहे, सगळ्याच गावकऱ्यांना ऐकली कथा, पण प्रत्येक गावकऱ्याला विचारा ना मग कालपासून कथा ऐकलेली काय काय झालं. हम्म ऐकली कोण म्हणतंय ऐकली नाही, मंडपामध्ये देहानं आहेत, मनानं कुठे आहेत त्याचं त्याला विचारा म्हणले. कारण तुमच्या गावकरी मंडळींनी कथा संपल्याच्या नंतर घरी जावं, घरचे काम करावे, घरचं सगळं करावं, जेवण खावण करावं आणि नंतर जेव्हा उद्या कथा होईल त्यावेळेला सगळी मंडळी येऊन बसणार आणि नंतर हे येणार. आणि पुन्हा कथेमध्ये अर्ध लक्षण घराकडे लेकरा बाळाकडे अर्ध लक्ष.
जवळी नाही चित काय मांडिले प्रेत, काय मांडिले प्रेत, काय मांडिले प्रेत. जवळी नाही चित काय मांडिले काय मांडिले प्रेत, काय मांडिले काय मांडिले प्रेत, काय मांडिले
जवळी नाही चित्त काय मांडी येले प्रेत. जर मन इथं नसेल ना, जसं मड इथं आणून बसवलं का त्याला जसं काही कळत नाही, त्याचप्रमाणे आपलं शरीर या ठिकाणी बसवल्यासारखं असतं बरं का. जसं प्रेत बसवलं म्हणजे चित्त जर दुसरीकडे असेल आणि विचारलं आता मी काय बोलले सांगा बरं, तर काही नाही सांगता येणार, कारण चित्त नव्हतं ना इथं. म्हणून चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. हो की नाही? हरिपाठामध्ये.